एकवीरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट च्या वतीने श्री एकवीरा देवी मंदिरामध्ये आज नवरात्र, चैत्र नवरात्र निमित्ताने, आठवी माळच्या निमित्ताने आज आई भगवतीच्या दरबारात नवचंडी यज्ञाचा कार्यक्रम चालू आहे. या नवचंडी यज्ञाचे यजमान म्हणजे पूजेचे मानकरी म्हणून श्री व सौ सुरेश पाटील, श्री व सौ अग्रवाल या दोघांना मान देण्यात आला आहे आणि दोघेही पूजेला बसलेले आहेत. त्यांच्या हातून ही महापूजा होत आहे. त्याचप्रमाणे आई भगवतीचं गेल्या नऊ तारखेपासून तर उद्या नवमीपर्यंत आई भगवतीचं चैत्र नवरात्र सुरू आहे. <clears throat> नंतर एकवीस तारखेपासून आई भगवतीच्या यात्रा उत्सवाला सुरुवात होणार आहे. एकवीस व बावीस या दोन दिवसामध्ये आई भगवतीच्या दरबारात मान मानता, नवस मूर्ती आणि लहान बालकांचे जावळं असा हा कार्यक्रम होईल. आणि नंतर तेवीस तारखेला चैत्र शुद्ध पौर्णिमेला आई भगवतीची धुळे महानगरीतनं चान पितळी असा भव्य दिव्य रथ जो नवीन बनवला आहे, त्या रथातनं शोभायात्रा निघेल. या शोभायात्रेत धुळेकरांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं. या वेळेला रथयात्रेचा मार्गात बदल झाला आहे आणि रथाचा रथयात्रेचा मार्गही मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर सुरुवात सकाळी अकरा वाजता एकविरा देवी मंदिरापासून, नवीन पुलापासून कानुश्री मंगल कार्यालयपर्यंत, कानुश्री मंगल कार्यानंतर नंतर बालगोपाल विजय व्यायामशाळा गली नंबर चौदा, शनी मंदिर, नंतर चिंच आणि सा गायकवाड चौक, गायकवाड चौकातनं वरखडी रोड, वरखडी रोडनं डायरेक्ट मा कुमार खुंटावर ही शोभायात्रा जाईल. आणि तसंच कुमार खुंटावरनं शाळा नंबर दोन सुभाष पुतळा, सुभाष पुतळ्यापासून जुन्या अंमळनेर स्टँड, जुन्या अंमळनेर स्टँडपासून सरळ सहावी गल्ली कुम चैनी रोडपर्यंत, कोपऱ्यापर्यंत, तुकाराम व्यायाम शाळेजवळपर्यंत, तसंच चैनी रोडने खोलगल्लीपर्यंत येईल. खोलगल्लीतनं परत दक्षिणेला म्हणजे परत गली नंबर चारमध्ये जाऊन मरी माता मंदिर, कालिका माता मंदिर, सन्मान लॉज, त्यानंतर सन्मान लॉज झाल्यानंतर सरळ आग्रा रोडला म्हणजे राजकमल टाकीच्या कोपऱ्यावर येऊन राजकमल टाकीच्या कोपऱ्यापासून सरळ आग्रा रोडने पाच कंदील, सराफ बाजार, फुलवाला चौक, गांधी पुतळा, मोठा पूल असं करून बापू भंडारीच्या गल्लीतनं येऊन गली नंबर सातनं करून डायरेक्ट मंदिरात अशी पालखी येईल. हा मोठा मार्ग असल्या कारणाने म्हणून सकाळी अकरा वाजेला रथयात्रा निघेल. तर ज्या ज्या भागातनं रथयात्रा येणार आहे त्या त्या भागातील सर्व भाविक भक्तांना आणि तिथले रहिवाशांना आई भगवती स्वतः आशीर्वाद देण्यासाठी येत आहे आणि तो आशीर्वाद भरभरून घेण्यासाठी आपण सज्ज राहायचं आहे. तर आपल्या दाराशी सडा रांगोळी दिवाबत्ती करून आई आई भगवतीची प्रार्थना करायची आणि स्वागत करायचं आणि रथयात्रेची शोभा वाढवायची अशी सर्वांना नम्र विनंती करण्यात येत आहे. नंतर चोवीस तारखेपासून यात्रा उत्सव सुरू होईल. लहान बालकांचे मो- चांगल्या प्रकारचे खेळणे असे वेगवेगळे प्रकारचे असे आलेले आहेत आणि नदीत यात्रा अक्षय तृतीयापर्यंत चालेल. या आनंद यात्रेचा आनंदही सगळ्यांनी घ्यावा. आई भगवतीचे आशीर्वाद पण सगळ्यांनी घ्यावा, रथोत्सवाचाही आनंद सगळ्यांनी घ्यावा अशी नम्र विनंती ट्रस्टतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.